की शिवसेनेचाही बाप मीच आहे.
की शिवसेनेचाही बाप मीच आहे.
शिवसेनेचा बाप मीच हे वाक्य ऐकल्यावर तुम्हाला काय वाटलं? महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या प्रत्येक शिवसैनिकाला या वाक्याने जणू चपराक बसल्यासारखं झालं. कारण हे विधान आहे एका भाजप आमदाराचं, parinay fuke. भंडाऱ्यात एका कार्यकर्ता मेळाव्यात उभं राहून गर्वाने, अभिमानाने, बिनधास्तपणे ते म्हणाले, शिवसेनेचा बाप मीच. आणि इथेच पडते एक मोठी विचारणीय रेषा. खरंच शिवसेनेचा बाप नक्की कोण? आज हा प्रश्न का निर्माण झालाय, यामागचं कारण काय आहे, parinay fuke नक्की काय म्हणाले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. शिवसेनेचा बाप मीच आहे, भाजपचे आमदार parinay fuke यांच्या या वादग्रस्त विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच गदारोळ माजलाय. भंडारा जिल्ह्यात झालेल्या एका कार्यकर्ता मेळाव्यात फुके यांनी हे वक्तव्य केलं आणि तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता आता ते राज्यव्यापी राजकीय चर्चेचा विषय बनलाय. युतीतील अंतर्गत समन्वय, सन्मान आणि परस्पर आदर यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एका पक्षाचा आमदार दुसऱ्या पक्षाच्या अस्तित्वाविषयी अशा शब्दांत भाष्य करतो तेव्हा त्याचा अर्थ केवळ भाषणापुरता मर्यादित राहत नाही, तो त्या पक्षातील वैचारिक आणि संघटनात्मक एकतेवर होणारा थेट आघात मानला जातो. parinay fuke म्हणाले की काही अपयश घडतं तेव्हा त्यांच्यावर खापर फोडलं जातं आणि म्हणूनच त्यांना वाटतं की शिवसेनेच्या सगळ्या चुका, आरोप, वाद आपल्या नावावर येतात, म्हणून त्यांनी शिवसेनेचा बाप मीच आहे असं म्हणाले. ते असं देखील म्हणाले की जेव्हा मुलगा एखादी चांगली कामगिरी करतो तेव्हा आईचं कौतुक केलं जातं, पण जेव्हा चुका होतात तेव्हा वडिलांचं नाव येतं आणि म्हणूनच शिवसेनेचा बाप मी आहे असं ते म्हणाले. हे विधान स्पष्टपणे उपरोधिक पद्धतीने केलेलं दिसत असलं तरी त्याचा राजकीय अर्थ आणि संभाव्य परिणाम फार गंभीर स्वरूपाचे आहेत. कारण इथे केवळ शब्द नाहीत तर त्या शब्दांमागील भावना आणि संकेत सत्ताधारी महायुतीतील अस्वस्थ संबंधांचा आरसाच आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटाने या विधानावर तातडीने प्रतिक्रिया दिली. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन फुकेंनी बारा तासात माफी मागावी अशी मागणी केली, अन्यथा शिवसेना स्टाईलने उत्तर देण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला. मंत्री दीपक केसरकर यांनी आपली भूमिका स्पष्ट करत म्हटलं,
एक गोष्ट अशी आहे की एखाद्या कोणीतरी केलेल्या विधानाला ते पक्षाचं विधान म्हणून बघता कामा नये. ते माझे मित्रच आहेत, परंतु अशी विधानं करण्यापासून सर्वांनी संयम राखला पाहिजे. शेवटी युतीचं शासन आहे, लोकांच्या खूप अपेक्षा आपल्या सरकारकडून आहेत, खूप मोठ्या बहुमताने आपल्या सरकारला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी होईल आपल्या सरकारच्या माध्यमातून याच्यावर आपण भर दिलं पाहिजे.
अंबादास दानवे यांनी मात्र संयम बाळगून या विधानावर फार प्रतिक्रिया दिली नाही. त्यांचं म्हणणं होतं की फुके नेमकं काय बोलले ते माहीतच नाही, ते नेमकं कोणत्या शिवसेनेबद्दल बोलले याचा पत्ता नाही, म्हणून मी यावर काही बोलणार नाही.
या विधानामागे राजकीय सूडभावना आहे का, हेही एक मुद्दा चर्चेत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, जर महायुतीतील घटक पक्ष एकमेकांचा आदर राखत नाहीत तर ही युती किती काळ चालणार? एकीकडे सत्तेसाठी एकत्र आलेली राजकीय युती आणि दुसरीकडे भाषणांमधून व्यक्त होणारी वर्चस्ववादी मानसिकता, हे दोन्ही एकत्र नांदू शकतात का? शिवसेना शिंदे गट असो वा भाजप, कोणत्याही पक्षाच्या अस्तित्वावर किंवा प्रतिष्ठेवर असा थेट शब्दप्रहार होणं ही गंभीर बाब आहे. राजकारणात मतभेद असू शकतात, पण त्या मर्यादांचा अतिक्रम केल्यावर परिणाम केवळ युतीपुरते मर्यादित राहत नाहीत, ते जनतेच्या मनात त्या पक्षाविषयी असलेल्या विश्वासालाही धक्का देतात. शेवटी हा सगळा प्रकार केवळ एका विधानापुरता मर्यादित नाही, हे आहे एक इशारा, युतीतील अंतर्गत संबंध ढासळू लागल्याचा पहिला स्पष्ट संकेत. parinay fuke यांनी माफी मागावी का, की शिंदे गटाने अधिक ठाम भूमिका घ्यावी, की भाजप नेतृत्वाने स्वतःहून समेट घडवून आणावा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आगामी काही दिवसांत समोर येतील. पण एक गोष्ट नक्की, आज शिवसेनेचा बाप कोण यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महायुतीत कोण कुणाला किती सन्मान देत आहे आणि कुणाचा आवाज कुणावर गदगदतोय. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.